चरित्र ते उच्चारावे देवे गोकुळी, चरित्र ते उच्चारावे देवे गोकुळी, केलेले गोकुळी, देवे गोकुळी. चरित्र ते उच्चारावे केले देवे गोकुळी. जे भगवान परमात्म्यानं कुठे गोकुळामध्ये त्या चरित्राचं उच्चारण आचरण केलं त्याचं काय करायचं आहे आपल्याला उच्चारण करायचं आहे. कारण की रामप्रभूचं चरित्र आहे हे उच्चार आचरणीय आहे. रामप्रभू एक पत्नी एक बाणी आणि एक वचनी, बरं का. म्हणून असं कृष्ण परमात्म्याचं चरित्र आपल्याला अवघ्या दहा मिनिटांमध्ये वर्णन करून आपल्याला काय करायचं आहे, काल्याच्या सांगतेकडे ओळायचं आहे. असो भगवान परमात्म्यानं जे चरित्र केलं त्याचं उच्चारण करायचं आहे. आता वसुदेव आणि देवकी मातेचा काय ठरलेला आहे, विवाह ठरलेला आहे. आणि पापी जे अभक्त दैत्य ते मातले, धरणीशी झाले ओझे त्यांचे. आणि पापींचं काय झालं, ओझ झालं पृथ्वी मातेला. आणि पृथ्वी माता कुठं गेली, पृथ्वी माता गेली ब्रह्मदेवापाशी. वसरूपी पृथ्वी ब्रह्म्यापाशी जाय, नेत्री वाहे तोये सांगत असे. आणि डोळ्यामधून आणि त्यांच्या पृथ्वी मातेच्या काय झालं, डोळ्यातून अश्रूच्या धारा वाहू लागल्या. आणि धारा वाहत असताना ब्रह्मदेवाकडे गेली आणि ब्रह्मदेवाला सांगितलं, देवा अं, हे पापी लोकांचा मला किती तकलीफ होऊ राहिली, जे भजन पूजन करत नाही, काहीच नाही करत, हा मुकाट्याच राहतात, दिंडीत येत नाही, घरीच राहतात, याच्या या लोकांचं मला काय उरायलं, ओझ उरायलं, ओझ. बरं का, ओझ होतं का? हा, मग तू असं कर, पण हे खातं आपल्याकडे नाही, फक्त सृष्टी उत्पन्नाचं खातं आपल्याकडे. मग तुम्ही इंद्राकडे जा. आणि ब्रह्म इंद्र शंकर निघेले बरोबरी आणि इंद्राकडे गेलेले आहेत. इंद्राला सांगितलं, इंद्र म्हणू लागला की माझं मरण हे निश्चित आहे, मग तुम्ही कुठं जा, भगवंता शंकराकडे जा. शंकराकडे गेलेले आहेत. शंकरजी म्हणू लागले हे आपल्याकडे नाही, तुम्ही कुठं जा, क्षीराब्दीवर जा, भगवंत नारायणाकडे जा, विष्णूकडे जा. आणि विष्णूकडे गेलेले, देवा या पापी लोकांचं मला फार भार झाला, सोसवेना भार मज आता. बर का, राहिले यज्ञ मोडिले कीर्तन पळाले ब्राह्मण दैत्या भनी. आता काय झालं, या लोकांची तपली गू लागली. मग तुम्ही काय करा, तुम्ही अवतार घ्या. मग भगवान परमात्मा म्हणाले, तो भगवान परमात्म्याची स्तुती केली. श्री अनंता मधुसूदना पद्मनाभा नारायणा जगद्व्यापका जनार्दना आनंदगना विना अशा सकळ देवा दे देवा कृपा आलवाजे केशवा महानंदा महानुभवा सदाशिवा सहस्ररूपा चक्रधरा विश्वंभरा. आणि देवाची काय केलेली आहे, स्तुती केलेली. अहो स्तुती केल्यानंतर चांगले चांगले माणसं सुद्धा काय होतात, सज्ञानाच्या झोंबेकंठी विशेष न लगे अज्ञानाच्या पाठी. कोणाला अहंकार कोणाला झोंबतो, अहंकार कोणाचा गळा धरतो, ज्या ज्ञानी आहे त्या माणसाला काय करतो, अहंकार डसतो बर का. जसं ज्या माणसाकडे काहीतरी आहे त्याला अहंकार हा येतच असतो आणि होत असतो. आणि अहंकार झालेला आहे. आणि मग त्याप्रमाणे भगवान परमात्म्याची स्तुती केली आणि भगवान परमात्मा म्हणू लागले, तळमळा मानसी करू नका. आणि मी कुठं अवतार घेणार आहे, मी अवतार घेणारच आहे. कुठे, देवकीच्या गर्भा येईल भगवान रक्षील ब्राह्मण गाई भक्त. आणि मी त्यांचं रक्षण हे करणारच आहे. निश्चित तू आता तळमळा मानसी करू नको, तू निश्चिंत हो. आणि देवकीचं आणि वसुदेवाचं लग्न झालेलं आहे. लग्न झाल्यानंतर मग आता तिला पाठवणी करायची कुठे, घरी. आणि पाठवणी करत असताना कंस मामाने काय केलेलं आहे, तिला तिचा हात तिचा पाय आपल्या हातावर ठेवलेला आहे आणि एक पाय रथात आहे. रथात पाठवणार तेव्हाच त्या ठिकाणी आकाशाची वाणी सांगतसे कंसा मानी हा भरवसा बोलण्याचा, आठवा इचा पुत्र वधील तुशीची, आ इचा जो आठवा जो पुत्र आहे तुला तो मारणार आहे, म्हणून हिला तो ठेवू नको. लगेच काय केलं, घेऊन या खडग माराया धावला, हात तो धरिला वसुदेवे. आणि वसुदेवानं काय केलं, हात धरला आणि हात धरल्यानंतर कंसा स्त्रीला मारणं हे पाप आहे, म्हणून हे तू पाप करू नको. दुसरी गोष्ट म्हणजे ती माझी कोण आहे, पत्नी आहे. बरं का, सर्व घर एकीकडे असलं तरी चालते. काय आहे, सर्व घर एकीकडे असलं तर चालते, परंतु नवरा कोणाकडून पाहिजे? काही बाया म्हणत द्या महाराज भांडण लावून आता. हा, सगळं घर एकीकडे असलं चालतं, पण एकटा नवरा आपल्याकडून पाहिजे. सरे लोक एकीकडे असले चालतात, एकटा देव आपल्याकडून पाहिजे. बर का, जिसको राखे साई उसको न कर सके कोई. एक स्वामी जर आपल्याकडून असेल तर भिवू नको मी तुझ्या.
बस, फक्त एकटा नवरा आपल्याकडून पाहिजे. आणि सर्व लोक ज्याप्रमाणे कसं एकादशी प्रमाणे बरं का, सरे उपवास कसे आहेत, प्रत्येकाने उपवास करावा. सोमवार म्हणजे कोण आहे? सासरा आहे. मंगळवार म्हणजे सासू आहे. बुधवार म्हणजे देर आहे. गुरुवार म्हणजे लाहिना देर आहे बरं का, असे आहेत. आणि एक एकादश म्हणजे सर्व एकादशीमध्ये काय आले, सर्व उपवास आले, हे लक्षात. तसं एकटा नवरा हा आपल्याकडून पाहिजे, बाकीचे कोणी नसलं तर असं नाही, नसलं तर पाहिजेत, हे लक्षात घ्या. अपने तो अपने होते, बाकी सब सपने होते हैं. अपने तो अपने होते, हे ध्यानात ठेवा. असू द्या. त्याचप्रमाणे तळमळा मार हिचा आठवा जो पुत्र आहे तुला काय करणार आहे, तो मारणार आहे. मग असं झालेलं आहे. भगवान परमात्मा म्हणून काय आले, साही मारित दुराचारी, सहा मारलेले आहेत आणि सातवा जो गर्भ योग मायेने तर आश्चर्य करीत मनामाजी भगवान परमात्मा वस देवकीच्या गर्भामध्ये आलेले आहेत. देवकीच्या गर्भा येईल भगवान, रक्षिल ब्राह्मण गाई भक्त, रक्षिल ब्राह्मण गाई भक्त,
रक्षील ब्राह्मण आई, रक्षील ब्राह्मण.
रक्षिल ब्राह्मण गाई भक्त. आता देवकीच्या गर्भामध्ये भगवान परमात्मा येणार आहे. मग अशा मग तुला एवढं वाटतं ना, आम्हाला कारागृहात ठेव, कारागृहात ठेवलेले. आणि कारागृहात ठेवल्यानंतर साही मारित दुराचारे, सातवा जो गर्भ योग मायात येत आश्चर्य करीत मना माझी. आणि मग भगवान परमात्मा हिच्या गर्भामध्ये आलेले आहेत. मग गर्भामध्ये आले असताना भगवान परमात्म्याचा काय झालाय, अयोनी संभव नामायाचा सानी आणि प्रगटला. आणि भगवान परमात्म्याचा कधीही जन्म होत नसतो. भगवान परमात्मा काय होत असतो, प्रगट असतो. गोपाल कृष्ण भगवान की जय. आणि भगवान परमात्मा प्रगट झाले आणि केवढे झाले, मोठे झाले. आणि मोठे झाल्यानंतर मग देवकी म्हणू लागली, एवढा कुठं पोरग होत असतं का, थोडा लहान हो की. मग भगवान परमात्मा लहान झालेले आहेत. आणि लहान झाल्यानंतर मग आता मला कुठं न्या, सोडा सोडा मिठी, लपवा लपवा जगजटी, धनी कंसासी कळेल, माझ्या बाळकासी मारेल. मग आता माझ्या बाळाला काय केला, लपवा, याला कुठंतरी ठेवा.
नंदाच्या घराला घराला नंदाच्या घराला
घराला नंदाच्या घराला, नंदाच्या
मजने गोकुळाला, मजने गोकुळाला,
नंदाच्या घराला, घराला, नंदाच्या घराला. हो, मग मला कुठं न्या? नंदाच्या घराला मजने गोकुळाला, माया उपजली तेथे मज ठेवी आणि येते. आणि त्या मायेला कर काय कर, त्यांना इकडं घेऊन ये आणि भगवान परमात्म्याला घेऊन मग आता कसं जायचं? मग एवढे कुलप लावलेले आहेत. आणि मग सर्वांना भगवान परमात्म्याने मोहित केलं आणि मोहित करून यमुनेच्या काठी आलेले आहेत. यमुनाच्या काठी आले असताना मग यमुना अशी तुडुंब भरली चाललेली आहेत आणि भगवान परमात्म्याला डोक्यावरती घेऊन वसुदेव निघालेले आहेत. वसुदेव जात असताना मग पूर हा भरपूर आलेला आहे. अगदी वसुदेव मधात गेलेले आहेत आणि वसुदेव मधात गेले असताना गळ्याला पाणी आलेलं आहे, तोंडामध्ये पाणी जाऊ लागलं, नाकात पाणी जाऊ लागलं. देवाला असं वाटलं हे जर वाहून गेले तर आपलं काही खरं नाही. मग काय करा, पुरं चालला अचाट त्याशी लाविला अंकुष्ट. मग त्या मातेला दर्शन दिलं आणि दर्शन दिल्यानंतर भगवान परमात्मा मग आता कुठं गेले? गोकुळामध्ये गेले. आणि गोकुळामध्ये गेले असताना प्रथमतः त्यांना मारण्याचा इडा उचलला तो कोणी? मामळ भटांनी मा उचलला बरं का. मामळ भट पाहण्याकरता आले आणि पाहण्याकरता आले आणि त्याच्या अगोदर गर्गाचार्याने त्यांचं भविष्य पाहिलं होतं. त्यांनी उलट सुलट सांगितलं आणि उलट सुलट सांगितलं असताना मामळ भट ब्राह्मण असल्या कारणामुळे त्यांना मारलं नाही, फक्त त्यांचे हातपाय केले, काय केले, वाकवले. अशा प्रकारे मग तदनंतर कोण आलं? पुतना मावशी आली. कुणाला मारण्यासाठी? भगवान परमात्म्याला मारण्यासाठी. मग पुतना मावशीला पुतना मावशीला मावशी भगवान परमात्म्याला मारण्याकरता आले आणि भगवान परमात्म्याने काय केलं, मग तिचं विषयही सुद्धा केलेले सर्वांना.
नामा म्हणे आली नंदाची या घरा, स्वरूप सुंदरा देवांगना, स्वरूप सुंदरा देवांगना, स्वरूप सुंदरा देवांगना.
नामा म्हणे आली नंदाच्या अंगणा, स्वरूप सुंदरा
स्वरूप देवांगना,
स्वरूप सुंदरा देवांगना, स्वरूप सुंदरा देवांगना. हो, असं सुंदर प्रकारे काय घेऊन आले, असं अगदी समर्पक प्रमाण आणि फेसोफेस प्रमाण दिलेले आहे. म्हणून ती मारण्याकरता आली आणि भगवान परमात्म्याने तिचा सुद्धा काय केला, उद्धार केलेला आहे. अशा प्रकारे कागबगरिठा मारिले बाळपणी, हा अवघे दैत्य खाली आणि सर्व अगासूर रिठासूर सर्वांचा काय केलेला आहे, वध केलेला आहे. आणि वध केले असताना भगवान परमात्मा काय करू लागले, खोड्या करू लागले. कोणाच्या? गवळणीच्या. आणि बऱ्याचशा अशा भगवान खोड्या करू लागले. आणि खोड्या करत असताना गवळणीला काय झालं, त्रस्त झाल्या. आणि आता आम्हाला इथं राहायचं नाही, आम्हाला कुठं जायचं, आम्ही चाललो बाबा गाव सोडून, बरं का, तुमच्या संग आलं की तुम्ही कीर्तन लय लांब होता, मग बस झालं, आम्हाला काही यायचं नाही तुमच्या संग. हा, मग तसंच केलेलं आहे. आणि तसं करत असताना मग तुम्ही जाऊ नका. मग एक मास रीते खोडीनेही केले प्रचिती ते आले देवकीची म्हणून यशोदेशी. आणि एक थोडं पाच दहा मिनिटं पाच दहा मिनिटं, कारण की एवढं फक्त काला घेऊन या ना, आपला काला घेऊन या म्हणजे मग कीर्तन झालं असं समजतो. हा, मग त्याचप्रमाणे काय केलेलं आहे, मग गणेश देवाची पूजा केली आणि एक महिना भगवान परमात्म्याने काही खोडी केली नाही. मग अशा प्रकारे झालेलं आहे. मग पुढे असं करत असताना विठ्ठल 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 हो, आता आम्ही काय करतो, आम्ही गाव सोडून जातो, परंतु आता तुम्ही काही गाव सोडून जाऊ नका, मीच माझ्या कानाला सांगते. आणि भगवान परमात्म्याला सर्व सांगितलेलं आहे. आणि भगवान परमात्म्याने खोड्या दिल्या सोडून मग आता तू घरी राहायचं नाही. पोरगं जर जास्त बाजीपणा करत असेल तर त्याला कुठं पाठवतात, शाळेत पाठवतात. बरं का, जन्माला आला आईला त्रास, बरं का, जन्माला आल्यानंतर लोक गावात राहायला लोकाले त्रास, बरं का, शाळेत गेला गुरुजीले त्रास, आणि इकडं आला आम्हाला त्रास. विठ्ठल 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 हो, म्हणजे त्रासच त्रास आहे सगळा, बरं का. असो अशा प्रकारे मग आता काय करायचं, भगवान मग उद्या जाईन गाई गोपाळ सवंगडी वना, मग कुठं जाईन मी,
गाई गोपाळ चौगडी बना, गाई गोपाळ चौगडी बना, गाई गोपाळ चौगडी बना, गाई गोपाळ चौगडी बना, गाई गोपाळ हो, गाई गोपाळ, गाई गोपाळ चौगडी बना, गाई गोपाळ चौगडी बना, गाई गोपाळ चौगडी बना, गाई गोपाळ चौगडी बना.
मग कुठं जायचं, लगेच गाय घेऊन गोपाळ घेऊन कुठं गेलेले आहेत, भगवान परमात्मा रानात गेलेले आहेत. आणि रानात गेल्यानंतर मग त्या ठिकाणी भगवान परमात्म्याने काय खेळलेले आहेत,
हमामा गोरा हमामा, हमामा गोरा हमामा,
हे हमामा गोरा हमामा, हमामा गोरा हमामा, हे उमरी बाजे मामा,
उबरी बाजे बाबा, उबरी बाजे बाबा,
घुंगडी बाजे रमामा, हे हमामा बोरा हमामा, घुंगडी बाजे हमामा.
भवरा ग बाई भवरा ग, भवरा ग बाई भवरा.
हे भवरा ग बाई भवरा ग, भवरा ग बाई भवरा ग.
राधिकेचा नवरा ग, या राधिकेचा नवरा ग. अरे कान्होबा खेळ डाव जाऊन कुरडी, कान्होबा खेळ डाव जाऊन कुरडी.
हे कान्होबा खेळ जाऊ जाऊ कुरडी, कान्होबा खेळ जाऊ.
किती करतील कुरघोडी, किती करतील कुरघोडी, कान्होबा खेळ डाव जाऊन कुरडी, कान्होबा खेळ डाव जाऊन कुरडी.
हो, आणि भगवान परमात्म्याने खेळ विटी दांडू आता खेळ विटी दांडू,
खेळ विटी दांडू आता खेळ विटी
हे खेळ विटी दांडू आता खेळ विटी दांडू.
खेळ विटी दांडू आता खेळ विटी दांडू.
आणि भगवान परमात्म्याने असे बरेचसे काय केलेले आहेत, खेळ खेळले. आणि खेळ खेळल्यानंतर भगवान परमात्मा दमले, बस झालं देवा, आता एक वाजून राहिला, आता काय लागले आम्हाला अंधी भार पोटी भूक, काय खेळा याचे सुख. आता आम्हाला भूक लागली आणि आता आमच्या पोटात काही नाही, आता खेळण्यामध्ये आम्हाला काही रुची नाही. अं, लवकर आटपा तुमचं कीर्तन, आम्हाला भूक लागली, वरून पाणी येणारे, आम्हाला घरी जायचं, आभाळ गरजलं, आम्हाला कुठे जायचं आता, घरी जायचं, लांब जायचंय, म्हणून आता पटकन तुमचं कीर्तन आटपा तुम्ही. हा, सर्वांना सूचनेकडे लक्ष असू द्या. या ठिकाणी सर्वांचे स्वागत होणार आहे, तरी कोणीही मंडपामधून उठायचं नाही. तुम्ही जर उठले तर तुम्ही पहा मग विठ्ठल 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 काला ना काला काला ना काला हो हा म्हणती आणा शिदोऱ्या. आता आम्हाला बस झालं ना देवा, बस झालं कीर्तन, आता आम्हाला काय लागली, भूक लागली. मग लगेच काय केलंय सर्वांनी, काला ना सांगा. हो ज्ञानोबाराया माझ्या तुकोबाराया, हो ज्ञानोबाराया माझ्या तुकोबाराया. हात वर करायचे सर्वांनी, हात वर करा. हे ज्ञानोबाराया माझ्या तुकोबाराया, ज्ञानोबाराया माझ्या तुकोबाराया. माय बाप ज्ञानोबाराया. हे ज्ञानोबाराया माझ्या तुकोबाराया. हे ज्ञानोबाराया माझ्या तुकोबाराया. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. नागेंद्रहाराय त्रिलोचनाय भस्मांगरागाय महेश्वराय नित्याय सिद्धाय दिगंबराय तस्मै नकाराय महेश्वराय. नागेंद्रहाराय त्रिलोचनाय भस्मांगरागाय महेश्वराय नित्याय सिद्धाय दिगंबराय तस्मै नकाराय महेश्वराय. नमः शिवाय, ओम नमः शिवाय. भरपूर.